थेट जाऊया ऑगस्ट क्रांती मैदानात. नऊ ऑगस्ट हा august kranti din म्हणून साजरा केला जातो आणि mumbai त असलेल्या ऑगस्ट क्रांती मैदानाचं त्यामुळे एक ऐतिहासिक महत्त्व आहे. इथूनच महात्मा गांधींनी भारत छोडो आंदोलनाची हाक देशवासियांना दिली होती. या मैदानातून सुरू झालेल्या चळवळीमुळे ब्रिटिशांना देशातून आपली सत्ता सोडावी लागली होती. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आज mumbai त congress प्रदेशाध्यक्षांसह tushar gandhi आणि समविचारी संघटनांनी padayatra काढली. गिरगाव चौपाटी इथल्या टिळकांच्या पुतळ्यापासून या पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. नाना चौक मार्गे ऑगस्ट क्रांती मैदानात padayatra पोहोचली आहे आणि स्वातंत्र्य संग्रामातील तसंच भारत छोडो आंदोलनातील स्वातंत्र्यवीरांना आदरांजली देखील वाहण्यात आली आहे. दरम्यान मंत्री chhagan bhujbal देखील ऑगस्ट क्रांती मैदानावर आदरांजली वाहण्यासाठी दाखल झालेले आहेत. आणि ही लाईव्ह दृश्य आपण ऑगस्ट क्रांती मैदानातून बघतोय. आज मंत्री chhagan bhujbal देखील इथे आता दाखल झालेले आहेत. त्याचबरोबर महात्मा गांधीजींचे पणतू tushar gandhi देखील आज या यात्रेला उपस्थित आहेत. तर ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त mumbai त हुतात्म्यांना अभिवादन केलं जात आहे.
आपल्यासोबत हर्षवर्धन सपकाळे, आपण त्याच्याशी बोलणार आहोत. सर, आज यात्रा काढण्यात आलेली आहे, काय भावना?
भारतीय जनता पक्ष हा देशात आज थैमान घालत आहे आणि थैमान कोणत्या अर्थाने ते इंग्रजांचं फोडातोड आणि राज्य करा नेमकेपणानं तसंच आज भारतीय जनता पक्ष करत आहे. तर दुसरीकडे इंग्रज जशी लूट आपल्या देशात त्यांनी माजवली होती तशीच लूट ही आज भाजपने सर्वदूर माजवलेली आहे आणि या दोन्हींच्या अनुषंगानं भाजपला चले जाओ तर भारताच्या नागरिकांना करो या मरो हा आजच्या निमित्तानं आमचा संदेश आणि विनम्र आव्हान आहे.
दो नऊ ऑगस्ट एक एकोणीसशे बेचाळीसमध्ये पण असेच नारे इथे गाजत होते आणि लोकांची जे शक्ती होती आणि लोकांची जे इच्छा होती ते स्पष्ट पद्धतीने इंग्रजांना कळून आली होती आणि तीच एक जे जनक्रांती होती तशी आज लोकतंत्राला वाचवायसाठीची क्रांती पण सुरू करण्याची गरज आहे.
ज्या पद्धतीनं इन्स्टिट्यूशन सबवर्ट होत आहेत, इन्स्टिट्यूशनवर कब्जा होतो आहे, लोकशाही अडचणीमध्ये आहे, लोकांचा वोट चोरला जात आहे, म्हणून पुन्हा एकदा सज्जतेनं उभं राहून या स्वातंत्र्य, समता, बंधुता मूल्यासाठी, we the people of india च्या मूल्यासाठी, आम्ही भारताचे लोक, यासाठीचा हा लढा आहे ना, हा लढा आम्ही लढू आणि जिंकू.